भगवान बालाजी व काठीची शहरातून भव्य मिरवणूक, शेकडो वर्षांची परंपरा आजही कायम. आज दिनांक एकोणतीस जुलै मंगळवार रोजी नागपंचमीनिमित्त सुर्जी अंजनगाव येथून भगवान बालाजी व काठीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. शेकडो वर्षापासूनची परंपरा अंजनगाव सुर्जी वासियांनी आजही कायम ठेवली असून दरवर्षी नागपंचमीच्या दिवशी ही मिरवणूक मोठ्या थाटामाटात काढली जाते. ख काठी ही भगवान बालाजी यांची सुपुत्री असून तिचे लग्न सुर्जी शहापुरा येथे झाले होते. अंजनगाव हे काठीचे माहेर असून सुर्जी सासर आहे. काठीच्या नावाने अंजनगाव इथे काठीपुरा ही जुनी वस्ती असून इथे भगवान बालाजी यांचे भव्य मंदिर आहे. आपल्या भारत देशात बऱ्याच जुन्या रूढी परंपरा होत्या. आधुनिकता आणि नवीन पिढी यांच्यामुळे बऱ्याच रूढी परंपरा कालांतराने लोप पावत आहेत. भारतात आजही संस्कृती जपली जाते, त्याच संस्कृतीला नवीन पिढी तिलांजली देत आहेत. मोठ्या मोठ्या शहरात बरेच सण उत्सव हे नावापुरते आणि आंबट शौकीनांसाठी साजरे केले जातात. मात्र अमरावती जिल्हा हा संतांचा आणि देवभूमी मानला जातो, म्हणून इथे आजही जुन्या परंपरा कायम आहेत. आजही मोठ्या थाटामाटात सण उत्सव साजरे केले जातात. त्यापैकी नागपंचमी आणि काठी उत्सव. श्रावण मास लागला की नागपंचमी, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी, नारळी पौर्णिमा, पोळा, गणेश चतुर्थी, नवरात्र, दसरा, दिवाळी असे सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. त्यापैकी नागपंचमी त्यानिमित्त आज भगवान बालाजी यांची सुपुत्री काठी हिला सासरहून एक महिन्याकरिता वाजत गाजत दिंडी काढून माहेरी काठीपुरा इथे आणले जाते. काठी ही माहेरी येताच काठीपुरा इथे मोठी यात्रा भरली जाते आणि पाच सोमवार बाजार भरला जातो. आपली मुलगी घरी येणार म्हणून सकाळपासून अंजनगाव येथील रहिवासी काठीच्या स्वागतासाठी शेणाचा सडा, रांगोळ्या, पंचपक्वान्न तयार केले जातात आणि काठी बारगनपुरा येथे येताच भाविक भक्त काठीचे पूजन करतात. सोबतच भगवान बालाजी यांच्या पालखीचे दर्शन घेऊन काठी ही तिच्या माहेरी काठीपुरा येथे प्रस्थान करते आणि पाच सोमवार ही माहेरी राहते. काठी काय आहे? काठी ही बांबूच्या वृक्षाची पंचवीस ते तीस फूट लांबी असलेली जाड काठी असून तिला पिवळे वस्त्र परिधान केले जाते. ती काठी म्हणजे भगवान बालाजी यांची सुपुत्री आणि तिचे लग्न सुर्जी शहापुरा येथे झाले होते. अंजनगाव हे काठीचे माहेर असून सुर्जी शहापुरा हे तिचे सासर आहे अशी आख्यायिका पुरातन काळापासून चालत आहे. तब्बल एक वर्षानंतर म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी माहेरची मंडळी ही सासरी जाऊन काठीला मोठ्या थाटामाटात वाजत गाजत माहेरी काठीपुरा इथे आणतात आणि सव्वा महिने ही काठी माहेरी राहते. शेकडो वर्षांपासूनची ही परंपरा आजही पिढ्यानपिढ्या अंजनगाव सुर्जी इथे चालू आहे. अंजनगाव सुर्जीत जे काठीचा बाजार भरला जातो, ह्या काठीचा नेमका पार्श्वभूमी काय, म्हणजे याच्या मागचं हे काय?
भूमिका अशी आहे की जे शहापुरा मठ आहे तर तिथं हे काठी तिथून आम्ही आणतो. ते आहे सासर आणि बालाजी मंदिर काठीपुऱ्यातलं हे आहे माहेर. तर आता हे सासरून माहेरी आली तर आता पाच हप्ते इथं सोमवारचा बाजार भरत आणि पोळ्याच्या आदल्या दिवशी तिचं विसर्जन होईल आणि ते पोस्त क केल्या जाईल.
हं.
तर आता तिथं ठेवायला जागा नाही म्हणून आम्ही महादेवाच्या मंदिरात नेऊन विसर्जन करतो तिथं.
किती वर्ष किती वर्षापासूनची परंपरा आहे?
हे परंपरा आहे कमी ब्रिटिश सरकारच्या आधीपासून.
तर हे जे काठी आणतो आपण, हे जे इतकी वीस पंचवीस फुटाची काठी आहे, हे कुठून आणतो?
हां, हे काठी पहिले इथून आम्ही मुक्यानंच नेतो तिथं, म्हणजे तिथं ठेवायला जागा नाही म्हणून मग तिथून मुक्यानं इथपर्यंत येते आणि इथून आता वाजत गाजत काठीपुऱ्यात जाईल आणि तिथं स्थापन होईल.
हां, अच्छा. अं, हे काठी म्हणजे कोणाची मुलगी आहे?
हे बालाजीची म्हणजे हे माहेरी चालली ना तर बालाजी सुरजित शहापुरा मठ.
बालाजी बाबांनी. आणि सु आता हे सुरजित कोणाकडे दिली होती समजा? हं. तिथं तिथं समजा हे वायरी वायरी होती तिची.
हा, हे सासर आणि हे माहेर असा जुना इतिहास आहे याचा, परंपरा चालू आहे तशी.
हं. ह्या काठीसाठी लागणारा बांबू बांबू आपण कुठून आणतो?
बांबू पहिले आमच्या घ म्हणजे जवळच होते ते घुशेच्या बगीच्यात, तिथून आणले होते. त्याच्यानंतर आता शिंदीहून आणले. हे जे आणले होते शिंदीहून आणले होते. आता हे म्हणजे तुट तुटत आले, तर आता आम्ही नवीन पुढच्या वर्षी आणणार आहे.
आ, आ, इतक्या वर्षात किती किती बांबू बदलले गेले?
इतक्या वर्षात माझ्या वडिलांना आणलेले बांबू बरेच दिवस चालले. आता आम त्या तेव्हापासून तर आता आमच्या कारकिर्दीत हे आणले आम्ही.
आता जो हा बांबू आहे समजा, ह्या आपण जी काठी म्हणतो, हे याच्या आधी इतकीच होती की याच्यापेक्षा लांब होती?
हां, याच्यापेक्षा पस्तीस चाळीस फूटपर्यंत राहील.
आता हे कालांतरानं सण उत्सव अ, कमी होत चालले, पण आता हे अ, आपल्या अंजनगाव सुर्जीमध्ये हे एकच प्रथा जी आहे जुनी, ते अ, शेकडो वर्षापासून चालू आहे.
हां,
आता किती पिढ्या झाल्या असतील या?
ह्या पालखी वाहणारे तीन पिढ्या झाल्या, काठी नाचवणारे जे आहेत ते तीन पिढ्या झाल्या आणि माया तीन पिढी तिसरी पिढी चालू आहे.